ज्याप्रमाणे लोकसभेला महायुती म्हणजे भाजप, शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट हे तिन्ही पक्ष एकत्र निवडणूक लढले होते, त्याप्रमाणेच विधानसभेलाही महायुती म्हणूनच हे तिन्ही पक्ष एकत्रित रिंगणात उतरणार असल्याचं जवळपास स्पष्ट झालंय. निवडणुकीच्या दृष्टिकोनातून या तिन्ही पक्षांची तयारीही सुरू झाली आहे. मात्र यात राष्ट्रीय स्वयंसेवक संघाकडून अजित पवार गटाची वाट खडतर करण्याचा प्रयत्न सुरू आहे का असं चित्र दिसतंय. विशेष म्हणजे यावरूनच भाजप नेत्यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला अजित पवारांवर टीका टाळा अशी विनंती केल्याचंही समोर आलंय. नेमकं काय सुरू आहे जाणून घेऊयात. येऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीत भाजपचा आणि पर्यायानं महायुतीचा प्रतिस्पर्धी कोण हे भाजपच्या राज्य अधिवेशनातून पुन्हा एकदा सिद्ध झालंय. कारण राज्य अधिवेशनात भाजपच्या नेत्यांनी केलेल्या भाषणात दोन नेत्यांवर प्रामुख्यानं टीका झाली. त्यात एक आहेत शरद पवार आणि दुसरे आहेत उद्धव ठाकरे. खरं तर लोकसभेलाही याच पद्धतीनं या नेत्यांना लक्ष्य केलं गेलं आणि त्याचा बसलेला फटका लोकसभेच्या निकालात दिसून आला. मात्र तरीही भाजपनं आपल्या भूमिकेत बदल केला नसल्याचं दिसतंय. कारण नुकत्याच झालेल्या राज्य अधिवेशनात औरंगजेब फॅन क्लबचं वक्तव्य असो की भ्रष्टाचाऱ्यांचे सरदार हे वक्तव्य असो, भाजपनं मविआतल्या या दोन नेत्यांनाच लक्ष्य केलं ज्यांचे पक्ष फुटलेत.
ये भ्रांति फैलाकर चुनाव जीतना चाहते हैं और भ्रष्टाचार की बातें कर रहे हैं. भ्रष्टाचार का सबसे बड़ा सरगना भारत की राजनीति में है तो शरद पवार है, इसमें मेरे मन में कोई कंफ्यूजन नहीं. आप क्या आरोप कर रहे हो हम पर? इस देश में कोई भी सरकार में भ्रष्टाचार को संस्थागत करने का काम, इंस्टीट्यूशनलाइज करने का काम अगर किसी ने किया तो शरद पवार आपने किया है. मैं डंके की चोट पर कह कर जाता, हम पर आप भ्रष्टाचार का आरोप लगा रहे हो.
मुद्द्यांचं सातत्यानं
औरंगजेब फैन क्लब कौन है?
विधान परिषदेत दुप्पट त्यांनी कोणाला मत देणं हे गरज नाही.
ठीक है, अघाड़ी वाले हैं, और उसका नेता कौन है?
त्यामुळे जे आमदार आपल्या गटात जाऊन त्यांच्याशी काँग्रेस अजित पवार गटातून शरद पवार गटात उडी मारली, तसं बाकीच्या आमदारांनी उडी मारली.
श्रीमान उद्धव ठाकरे औरंगजेब फैन क्लब के नेता बने. अपने आप को बाला साहब का वारिस कहने वाले उद्धव जी कसाब को बिरयानी खिलाने वाले लोगों के साथ बैठे हैं.
अमित शहाच्या दिंडोरे यांचा पराभव झाला होता, चांगला प्रत्युत्तर तेव्हाही त्यामुळे कदाचित बाबत
उद्धव जी याकूब को छोड़ने की गुहार लगाने वाले के साथ आप बैठे हो.
लोकसभेच्या निकालानंतर त्यांचा फटका
जाकिर नाइक को मैसेंजर ऑफ पीस बनाने वालों की गोदी में उद्धव जी आप बैठे हो. पीएफआई को सपोर्ट करने वालों की गोदी में उद्धव ठाकरे आप बैठे हो और संभाजी नगर का विरोध करने वाले की गोदी में उद्धव ठाकरे आप बैठे हो.
या सगळ्या घडामोडीमुळे
आपको शर्म आनी चाहिए.
आधी शिवसेना आणि मग राष्ट्रवादी काँग्रेस दोन्ही पक्ष फुटले आणि भाजपनं त्यांना आपल्या सोबत घेतलं. याचा परिणाम असा झाला की सहानुभूतीच्या मुद्द्यावरही उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्या पक्षाला यश मिळालं. थोडक्यात काय तर भाजप आणि महायुतीच्या टीकेचा फारसा परिणाम लोकसभेला दिसला नाही, तरी देखील विधानसभेला तीच रणनीती कायम ठेवल्याचे दिसून येत आहे. आता या राजकारणात एक वळण आणलं जात आहे ते राष्ट्रीय स्वयंसेवक संघाकडून. लोकसभा निवडणुकीत महायुतीला बसलेल्या फटक्यामुळे राजकीय समीकरणं बदलली. त्यात राष्ट्रीय स्वयंसेवक संघ सातत्यानं अजित पवारांवर निशाणा साधतोय. मात्र अजितदादांवर टीका करणं टाळा अशी विनंती भाजप नेत्यांनी RSSला केली आहे. अजित पवारांसोबत जाण्यानं भाजपला फायदा होण्याऐवजी नुकसानच झालं असा दावा संघाकडून केला जातोय. संघाच्या एका लेखात असं म्हटलंय की लोकसभा निवडणुकीत भाजपला चांगली कामगिरी करता आली नाही, कारण त्यांनी अजित पवारांच्या राष्ट्रवादीसोबत आघाडी केली होती. एका रिपोर्टनुसार राष्ट्रवादीसोबत युतीमुळे भाजपचा पारंपरिक मतदार दुखावला गेलाय. त्यामुळेच विधानसभा निवडणुकीपूर्वी अजित पवारांवर हल्ला करत संघ भाजपला अजित पवारांच्या राष्ट्रवादीपासून दूर करण्याचा प्रयत्न करतोय असं तज्ज्ञ सांगतात. दरम्यान विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मंगळवारी भाजप आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या नेत्यांमध्ये बैठक पार पडली. या बैठकीत अजित पवारांच्या महायुतीतील सहभागावरही चर्चा करण्यात आल्याची माहिती मिळतेय. अजित पवार हे महायुतीचे घटक असून विधानसभेला त्यांच्या मदतीची भाजपला गरज आहे, त्यामुळे त्यांच्यावर टीका करणं टाळावं अशी विनंती भाजप नेत्यांनी RSSला केली आहे. लोकसभा निवडणुकीत अजित पवारांच्या राष्ट्रवादीनं अवघ्या 4 जागा लढवल्या होत्या. त्यातल्या केवळ एका जागेवर त्यांना विजय मिळवता आला. शरद पवारांचा पक्ष फोडून पक्षाचं नाव आणि चिन्ह घेऊनही अजित पवारांच्या पदरी निराशा पडली. मात्र निवडणुकीच्या निकालानंतर अजित पवारांनी कार्यकर्त्यांना जोमानं विधानसभा निवडणुका लढवण्याच्या सूचना दिल्यात. मात्र RSSकडून अजित पवारांवर पराभवाचं खापर फोडण्यात येत असल्यानं कार्यकर्तेही नाराज आहेत. लोकसभा निवडणुकीत महायुतीनं 48 पैकी किमान 40 जागा जिंकण्याचा निश्चय केला होता, पण केवळ 17 जागांवर महायुतीला समाधान मानावं लागलं. असं असलं तरी पुन्हा एकदा विधानसभेला महायुती म्हणूनच सामोरं जाण्याचा निर्धार भाजपनं बोलून दाखवलाय. भाजपच्या राज्य अधिवेशनात देवेंद्र फडणवीस यांनी महायुतीचाच मुख्यमंत्री करायचा असं सांगतानाच शिवसेना शिंदे गट आणि अजित पवार गटाला सोबत का घेतलं हे देखील सांगितलं. छत्रपती शिवाजी महाराजांनीही तह केले होते असं सांगत त्यांनी भूमिका स्पष्ट केली. फडणवीस नेमकं काय म्हणाले पाहूया.
बाळासाहेब ठाकरे श्रद्धेय हिंदू हृदय सम्राट यांच्या विचारांवर चालणारे, खऱ्या अर्थानं त्यांच्या विचाराचं प्रतिनिधित्व करणारे एकनाथराव शिंदेजी यांना आपण सोबत घेतलं. नंतरच्या काळामध्ये अजितदादांना देखील आपण सोबत घेतलं. हे खरं आहे.
त्या राष्ट्रवादीसोबत आपण खूप संघर्ष केला. त्यामुळे अनेकांना असं वाटलं ज्यांच्याशी संघर्ष झाला आता त्यांच्याशी सलगी कशी करायची. पण ध्येय ज्यावेळेस स्पष्ट असतं त्यावेळी त्या ध्येयाकडे जाताना कधी दोन पावलं पुढे टाकावे लागतात, कधी दोन पावलं मागे टाकावे लागतात, कधी तह करावा लागतो, कधी सलगी करावी लागते.
आता पुन्हा मूळ मुद्द्याकडे वळूयात. लोकसभा निवडणुकीआधी भाजपचे अध्यक्ष JP Nadda यांनी भाजपला संघाची गरज नाही असं वक्तव्य केलं होतं. त्यानंतर त्यावर सारवासारव केली गेली, पण निवडणुकीत त्याचे पडसाद उमटले, कारण महायुतीच्या जागा घटल्या आणि मविआला त्याचा फायदा झाला. पण भाजपच्या या वक्तव्यानं संघ मात्र दुखावला गेल्याचं बोललं गेलं. एकीकडे लोकसभा निवडणुकीत भाजपच्या पराभवावरून भाजपमध्ये मंथन सुरू असतानाच दुसरीकडे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी संबंधित काही लेख समोर आले, ज्यात भाजपच्या पराभवाला अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला जबाबदार धरलं गेलं. उदाहरणादाखल बोलायचं झालं तर अजित पवारांची साथ सोडून गेलेल्यांमध्ये निलेश लंके, बाळ्यामामा म्हात्रे, बजरंग सोनावणे या नेत्यांनी भाजपच्याच उमेदवाराचा पराभव केल्यानं संघाची अजित पवार गटावर नाराजी आहे असं दिसून येत आहे. या मुद्द्यावर अजित पवार गटही नाराज असल्याचं समोर आलं. त्याच पार्श्वभूमीवर अजित पवारांच्या दिल्ली दौऱ्यात अमित शहांसोबत चर्चा झाली का हेही पाहणं महत्त्वाचं असेल. पण अजित पवारांची विधानसभेला असलेली गरज लक्षात घेता भाजपकडून संघाची मनधरणी किंवा मन वळवण्याचे प्रयत्न सुरू असल्याचंही बोललं जातंय. त्याचसाठी मुंबईत भाजप आणि संघ नेत्यांमध्ये बैठक झाल्याचंही सूत्रांकडून समजतंय. या बैठकीत महायुतीला विधानसभा निवडणुकीत एकत्र रिंगणात उतरायचं आहे, त्यामुळे अजित पवारांवर टीका टाळा अशी विनंती संघाला भाजप नेत्यांनी केल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. त्याचवेळी विधानसभेला संघानं भाजपला मदत करावी अशी विनंती केल्याचंही सूत्रांनी दिलेल्या माहितीतून समोर येत आहे. थोडंसं मागे गेलं तर हेही लक्षात घ्यावं लागेल की शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट सोबत आल्यानं भाजपच्या नेत्यांची मंत्रिपदं कमी झाली. त्यामुळेही भाजपच्या कार्यकर्त्यांच्या मनात खास करून अजित पवार गटाबद्दल खदखद असल्याची चर्चा आहे. आता विधानसभेला अजून जागांचा फॉर्म्युला ठरायचा आहे. कुणाला किती जागा मिळणार याहीपेक्षा कोण कुणाच्या जागा घेणार याबद्दल अधिक उत्सुकता आहे. त्यामुळे हे दोन्ही गट सोबत ठेवल्यानं भाजपला किती फायदा होतो हे विधानसभा निकालानंतर स्पष्ट होईलच. पण एकीकडे भाजप नेते शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांना लक्ष्य करत असताना संघ मात्र अजित पवार यांना लक्ष्य करताना दिसतोय. सध्या तरी संघाचा विरोध थंड करण्यासाठी भाजपची किती कसरत होणार हे पाहावं लागेल. याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. धन्यवाद.